नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही सध्या बघत असाल की मनोज जरांगे पाटलांना संपवण्याचा प्रयत्न चालू आहे. कारण जर बघितलं, मनोज जरांगे पाटलांनी उपोषण सोडलं आहे. रॅली जी आपण मोर्चा म्हणतो, ज्या ठिकाणी रास्ता रोको होत होता ते सुद्धा संपलेलं आहे. मनोज जरांगे पाटलांनी जागोजागी जाऊन जी संवाद यात्रा चालू आहे, म्हणजे लोकांना भेटीगाठी घेऊन त्यांच्यासाठी संवाद साधायचा, जे लोकसभेच्या निवडणुकीसाठी रिंगणामध्ये उतरणार आहेत मराठा समाजातील व्यक्ती, उमेदवाराची संख्या बघितलं असेल प्रत्येक मतदारसंघामध्ये हजारोच्या पटी संख्या उतरणार आहे. आणि आता नांदेडमध्ये झालेल्या सभेमध्ये सुद्धा बघितलं असेल, नांदेडमध्ये झालेल्या सभेमध्ये त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले, त्यांच्या सहकाऱ्यांसुद्धा गुन्हे दाखल झाले. त्याच्यानंतर बीडमध्ये बघितलं असेल, बीडमध्ये जमावबंदीचा आदेश आहे म्हणून त्या ठिकाणी लोकांना सुद्धा गुन्हे दाखल केले. मग त्याच्यामध्ये शैक्षणिक वर्ष सुरू असताना सुद्धा काही विद्यार्थी शिक्षण घेत आहेत, त्या विद्यार्थी शिक्षण घेत असताना त्यांच्यावर सुद्धा गुन्हे लादले जात आहेत. मग कुठेतरी राज्य सरकारने दखल घेऊन ज्यांचं शिक्षण चालू आहे त्यांच्यावर सुद्धा तुम्ही गुन्हे नोंदवत आहात, म्हणजे त्या मुलांनी त्यांच्या अधिकारासाठी नाही लढायचं तर नेमकं कशासाठी लढायचं? जो काही लोकशाही मार्गामध्ये, लोकशाही देशामध्ये जो मार्ग असतो आंदोलनाचा, मोर्चाचा, त्याच प्रकारे मुलांनी जर आंदोलन केलं तर त्यांच्यावर केसेस दाखल का होत आहेत? दुसरी गोष्ट बघितलं असेल, मनोज जरांगे पाटलावर केस दाखल केली, कारवाई केली, अशा प्रकारचे गुन्हे दाखल केले म्हणजे लगेच त्यांना कायमस्वरूपी जेलमध्ये टाकणार का? या ठिकाणी कोणताही व्यक्ती कायमस्वरूपी जेलमध्ये राहू शकतो कधी, ज्यावेळेस त्याने कुठल्या प्रकारचा एखाद्याचा व्यक्ती हारामारी झाले असेल, कुठल्या व्यक्तीचा खून झाला असेल तर त्या व्यक्तीने कुठल्या प्रकारचा खून केला नाही, कुठल्या प्रकारची मारामारी नाही झाली, अशा प्रकारचे जर गुन्हे दाखल होत राहिले तर एक दिवस मनोज जरांगे पाटलांना तुम्ही अटक करण्याचा प्रयत्न करणारच. आणि ते मनोज जरांगे पाटलांनी बोलून दाखवलंय की मला कधीही कोणत्याही वेळी अटक होऊ शकते आणि त्यांना अटक होऊ शकते. अशा प्रकारचे गुन्हे दाखल प्रत्येक जिल्ह्यामध्ये जर झाले त्यांनी केले तर कुठेतरी त्यांच्यावर आरोप तुम्ही सिद्ध करण्यासाठी हे गुन्हे पुढे आणणार की तुम्ही जमावबंदीचा आदेश असताना सुद्धा तुम्ही सभा घेतली, मोर्चा काढला. मग या ठिकाणी कुठल्या प्रकारचा मोर्चा नाही, ती सभा होती. तुम्ही बघितलं असेल मंगल कार्यालयामध्ये असेल किंवा एखाद्या ठिकाणी असेल तर मराठा समाज एकत्रित येतोय, म्हणजे पूर्ण मराठा समाजावर तुम्ही केसेस दाखल, गुन्हे दाखल होणार का? या ठिकाणी आता समजा उदाहरणामध्ये ज्यावेळेस आपण यूट्यूबवर व्हिडिओ पाहतो, आता तुम्ही मागचे व्हिडिओ बघितले असतील माझे, त्याच्यामध्ये काही व्यक्तीने कमेंट केली आहे की मनोज जरांगे पाटलांचा तुम्ही वकील आहेत का? अरे बाबा, तुला सांगू इच्छितो, मनोज जरांगे पाटलांचा वकील नाही, पण एक सामाजिक नेतृत्व करण्यासाठी मनोज जरांगे पाटील पुढे आलेत. जे व्यक्तिमत्व जर खऱ्याखुऱ्या मार्गाने लढत असेल आणि ते समाजासाठी झटत असेल तर कुठेतरी त्यांना सहकार्य करण्याचं काम आहे ना. ते कुठल्याही प्रकारचा स्वार्थ साधून, तुमच्यासारखा राजकीय स्वार्थ साधून ते काही रिंगणामध्ये उतरले नाहीत. ते मराठा समाजाला न्याय मिळवण्यासाठी, गोरगरीब लेकरांचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी आरक्षणाचा लाभ मिळावा म्हणून ते लढतायत. काही जण कमेंट बॉक्समध्ये मला बघितलं असेल, काही ठिकाणी म्हणतात की तुम्ही मनोज जरांगे पाटलांचं सहकार्य करतात म्हणजे तुम्हाला काही मिळालंय का? म्हणजे मला काही मिळाल्यावरच मी काही करावं का? समाजासाठी काही व्यक्ती करू शकत नाहीत का? मनोज जरांगे पाटील जर एवढा मोठं लढा देऊ शकतात, आपण फुल नाही फुलाची पाकळी त्यांना सहकार्य करण्याची गरज नाही का? मग अशा प्रकारचे कमेंट करून तुम्हाला नेमकं काय मिळतंय? मीच तुम्हाला सांगू इच्छितो, जे काही कमेंट करणारे व्यक्ती आहेत तेच कमेंट करणारे व्यक्ती हे 100% विरोधातले असणार आहेत. कारण या ठिकाणी इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, याच्यावर तुम्ही बघितलं असेल त्यांनी डायरेक्ट मनोज जरांगे पाटलांना टार्गेट केलंय की मनोज जरांगे पाटील काही पण बोलतात, इतर समाजावर वेगळं वक्तव्य करतात. आतापर्यंत मनोज जरांगे पाटलांनी कुठल्याही समाजावर वेगळं वक्तव्य केलं नाही.
तुमच्याकडे जर पुरावा असेल तर तुम्ही दाखवू शकतात. आता तुम्ही म्हणताल की आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांच्यावर आरोप केले, वक्तव्य केलं, त्याबद्दल तुम्ही बघितलं असेल मनोज जरांगे पाटलांनी दिलगिरी सुद्धा व्यक्त केली होती, माफी सुद्धा मागितली होती की जर मी चुकीचं काही बोललो असेल तर. मग अशा प्रकारचे वक्तव्य केल्यानंतर त्यांनी दिलगिरी व्यक्त केली, मग तुमच्यामध्ये धमक आहे का? तुम्ही जर अशा प्रकारचे वक्तव्य करतायत, मनोज जरांगे पाटलांनी अजूनही कुठल्या प्रकारच्या समाजावर वक्तव्य केलं नाही, मग वक्तव्य करण्यासाठी तुम्ही मनोज जरांगे पाटलांना टार्गेट का करताय? कारण तुम्हाला इंस्टाग्रामवर, फेसबुकवर स्टार मिळवायचे आहेत का, की लोकांची जी प्रतिमा आहे लोकांच्या मनातली, म्हणजे तुम्ही याचा अर्थ तुमचेच विरोधक तुम्ही जास्त प्रमाणामध्ये तयार करतायत. मग वादविवाद नेमकं मनोज जरांगे पाटील पेटवतायत का तुम्ही पेटवतायत? कारण या ठिकाणी कुठल्या प्रकारच्या समाजाला त्यांनी खळवलं नाही का? त्यांनी ओबीसी प्रवर्गात जास्त प्रमाणामध्ये टीका केली का? नाही. तर ओबीसी प्रवर्गावर सुद्धा टीका केली नाही, पण त्यांच्यावरच टीका करण्यासाठी तुम्ही बघितलं असेल इंस्टाग्रामवर चालू आहे की मनोज जरांगे पाटील ह्या समाजाबद्दल बोलले, त्या समाजाबद्दल बोलले, अजून ते कुठल्याच प्रकारच्या समाजाबद्दल बोलले नाहीत. कारण त्या ठिकाणी बघितलं असेल जो व्यक्ती मॅनेज होत नाही, तीनदा सांगत असतो, जो व्यक्ती मॅनेज होत नाही का त्यांना डॅमेज करण्यासाठी हे सर्व षडयंत्र चालू असतं. मग ते कुठल्याही प्रकारचं असो. सोशल मीडिया मार्फत जर बघितलं असेल त्यांच्यावर टीका टिप्पणी चालू आहे. कारण येणारी लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठी सगळ्यात मोठा अडचण म्हणजेच मराठा आरक्षण आहे. जोपर्यंत मराठा आरक्षणाची अडचण सुटत नाही तोपर्यंत त्यांना असं वाटतं की आपण लोकांपर्यंत पोहोचणार नाहीत. कारण लोकसभेची निवडणूक घ्यायची तर सर्वप्रथम प्रचारासाठी लोकांमध्ये पोहोचावं लागेल. आणि तुम्ही बघितलं असाल जागोजागी सोशल मीडियावर तुम्ही बघत असाल की गावागावामध्ये जर एखादा प्रचार करण्यासाठी राजकीय व्यक्ती गेला तर त्यांना राजकीय व्यक्तीला प्रचार करण्यासाठी थांबवतात. त्याचं कारण काय? जर तुमची आमच्या मागण्या मान्य करत नसाल तर तुमच्या मागण्या घेऊन आमच्यापर्यंत येऊ नका. ती मागणी म्हणजे तुमची कोणती राजकीय हस्तक्षेपापोटी, राजकीय सत्तेपोटी, ती म्हणजेच मतदानाची. या ठिकाणी प्रत्येक महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये या ठिकाणी अशी चर्चा चालू आहे की जे टिकणारं आरक्षण तुम्ही 10% म्हणून दिले ते 10% आरक्षणाचा जर प्रचार प्रसार करून लोकांचं मतदान घेणार असाल तर लोकांची दिशाभूल होते, हे सगळ्या व्यक्तींना कळते. कारण या ठिकाणी 8 मार्चला, आता येणाऱ्या 8 मार्चच्या दिवशी बघितलं असेल उच्च न्यायालयामध्ये सुनावणी आहे. कारण त्या 10% आरक्षणाविरोधात याचिका दाखल केली ती गुणरत्न सदावर्तेच्या मिसेस जे काय आपण म्हणतो त्यांनी सुद्धा केलेली आहे. मग यांनी जी याचिका दाखल केली त्याच्यावर निर्णय देणार आहे उच्च न्यायालय. उच्च न्यायालय निर्णय देईल, पण यानंतर ते सुप्रीम कोर्टामध्ये असेल का नाही, पुढे टिकल का नाही, ही शाश्वती लोकांमध्ये राहिलेली नाही. कारण या अगोदर 2 वेळेस अशा प्रकारची घटना घडलेली आहे. म्हणून ते जास्त प्रमाणामध्ये ओबीसी प्रवर्गामध्ये 100% टिकू शकतं. हे का टिकू शकतं? कारण त्यांच्याकडे जर कुणबी नोंद असेल आणि कुणबी नोंदीनुसार जर त्यांना कुणबी प्रमाणपत्र भेटत असेल तर त्यांना ओबीसी प्रवर्गामध्ये जाण्यापासून कोण रोखणार? हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, ज्यावेळेस तुम्ही सगळे सोयऱ्याचे अध्यादेश काढला, अधिसूचना काढली, त्याची कायद्यामध्ये अंमलबजावणी करण्यासाठी एवढी दिरंगाई का होते? कारण मनोज जरांगे पाटलांनी ते अध्यादेश काढला नव्हता, त्यांनी अधिनियम काढला नव्हता. मग या प्रकारचा विरोध त्यांना का होतोय? कारण मनोज जरांगे पाटलांना कुठल्या प्रकारचा मुख्यमंत्री व्हायचंय का? मनोज जरांगे पाटलांना पंतप्रधान व्हायचंय का? मग अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलंय का की मी लोकसभा निवडणूक लढवणार आणि नंतरच आरक्षणाचा लाभ घेणार किंवा आरक्षण मिळवणार, अशा प्रकारचं नाही. त्यांना माहिती आहे लोकशाही देशामध्ये कशा प्रकारचा मार्ग असतो, जे आपल्या हक्काची मागणी आहे ती कशा प्रकारे मागणी सरकारकडून मागणी मान्य करून घ्यायची, या प्रकारचा त्यांचा लढा चालू आहे.
जर त्यांच्या मागे कुठल्याही प्रकारचा व्यक्ती नसले नसते, मराठा समाज त्यांच्या पाठीमागे नसला नसता, तर मग मला सांगा त्यांनी लढा लढवला असता का? नाही. त्या गोरगरीब लेकरांचं आयुष्य चांगल्या प्रकारे घडावं म्हणून प्रत्येक गोरगरीब व्यक्ती सुद्धा त्यांच्या पाठीमागे आहे. त्यांना असं वाटतंय कुठंतरी हा व्यक्ती आपल्या लेकरांचं भविष्य उज्ज्वल करू शकतो. त्याचं उज्ज्वल करण्यासाठी एकच कारण म्हणजे आरक्षण. आरक्षणामुळे काय होऊ शकतं? काही जणांना प्रश्न पडलाय, काय पाहिजे तुम्हाला, कशाला पाहिजे आरक्षण? तुम्ही बघितलं असेल आरक्षणापायी काही मुलांचे किती बेहाल झालेले आहेत. कारण या ठिकाणी जो व्यक्ती सोबत शिकत असतो, सोबत शिकत असताना बघितलं असेल मराठा समाजातील एखादा व्यक्ती जर गरीब असेल आणि एखादा दुसऱ्या समाजातील व्यक्ती श्रीमंत असेल आणि दोन्ही मुलांचे जर बघितलं एखाद्या जिल्ह्यामध्ये शिकत असतील आणि दोन्ही मुलं हुशार असतील आणि मराठा समाजातील व्यक्तीला 200 मार्क पडले आणि दुसऱ्या एखाद्या समाजातील व्यक्तीला 180 मार्क पडले, मग मला सांगा मराठा समाजातील व्यक्तीचा मुलगा तो गरीब होता आणि हा श्रीमंत होता, तरी सुद्धा हे कमी मार्क असून सुद्धा तो परीक्षेमध्ये पास दाखवला जातो. मग हे कुठंतरी सरकारने, मायबाप सरकारने तपासलं पाहिजे, जेणेकरून ज्या व्यक्तींना खरंच 100% आरक्षणाची गरज आहे त्यांनाच तुम्ही द्या ना. कारण तुम्ही उत्पन्नाचे दाखले काढताना सुद्धा मर्यादा ठरवलेली आहे. मग मराठा समाजातील व्यक्तींना सुद्धा तुम्ही उत्पन्नाच्या अखत्यारीतच ठेवून तुम्ही ते कुणबी प्रमाणपत्र देऊ शकता. सगळे सोयऱ्याचा अध्यादेश काढला, त्याचा कायद्यामध्ये रूपांतर करून असं सांगा की जे आर्थिक मागास आहेत, ज्यांचा उत्पन्नाचा दाखला तुम्ही जी काही लिमिट सांगितलेले त्यांनाच याचा लाभ भेटत. मग अशा प्रकारचं तुम्ही आतापर्यंत त्याची कुठल्याही प्रकारच्या प्रश्नाची वाचा केली नाही. तर राज्य सरकारला एवढीच विनंती आहे की आपल्या कुठल्याही प्रकारचा याच्यामध्ये इलेक्शनमध्ये किंवा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये किंवा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अडचण निर्माण होऊ नये आणि लोकांमधला हा वाद कमी करण्याचा प्रयत्न करा. कारण मनोज जरांगे पाटलांना टार्गेट करणारे खूप उभे राहिलेत, कारण त्यांना कोणीतरी टार्गेट करायला लावतंय आणि टार्गेट कोण करायला लावतंय याची सुद्धा चौकशी करणं गरजेचं आहे. कारण यामध्ये समाजामध्ये तेढ निर्माण होऊ शकतो. कारण समाजामध्ये तेढ निर्माण करण्यासाठी अशा प्रकारचे वाक्य बोलले जात आहेत. या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये काही ठिकाणी कमेंट्स जारी करतात, मग कमेंट जारी करणारे हे कोण आहेत? याच्यामध्ये बघितलं तुम्हाला कुठल्या प्रकारचा मुद्दा छेडायचा नसेल तर या ठिकाणी वाद लावायचा मुद्दा का छेडतायत? कारण इंस्टाग्रामवर जर बघितलं असेल एखादा व्यक्ती विरोध करतो म्हणून जरांगे पाटलांना, ठीक आहे, भाषिक विरोध चांगल्या प्रकारे ठीक आहे, पण तुम्ही जर कसल्याही प्रकारचे वेगळं वळण लावत असाल, कुठल्याही भाषेमध्ये बोलत असाल त्यांच्याबद्दल, तर ते टीकात्मक योग्य नाही. टीका करणं वेगळी बाजू आहे, पण कुठल्याही भाषेमध्ये कुठलंही वक्तव्य करणं हे योग्य नाही. जर तुम्ही वक्तव्य केलं तर तुम्ही समोर येऊन माफी मागण्यास तयार आहात का? ठीक आहे, तुम्ही दिलगिरी व्यक्त करा की माझ्याकडून चुकून झालं, पण अशा प्रकारचं दिलगिरी व्यक्त मनोज जरांगे पाटलांनी एकदा केली ना, मग तरी सुद्धा त्यांच्यावर टीकात्मक षडयंत्र रचण्याचा कार्यक्रम का चालू आहे? कुठंतरी मनोज जरांगे पाटलांना सहकार्य करणारा मराठा समाज एकत्रित आलाय, त्यांना फोडण्याचं नियंत्रण, फोडण्याचं षडयंत्र तुमचं चालू आहे का? फोडण्याचं षडयंत्र कितीही रचलं तरी मराठा समाज आता फुटत शकत नाही, कारण प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक गाव पातळीवर आता जर लोकसभेचा उमेदवार तयार होतोय तर विचार करा, प्रत्येक गावापर्यंत मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात षडयंत्र रचण्याचे विचार सुद्धा लोकांमध्ये पोहोचलेत की मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात नेमके कोण कोण आहेत.
तर या ठिकाणी त्यांच्या जे काही वेदना आहेत, त्यांच्या ज्या भावना आहेत, कुठेतरी मायबाप राज्य सरकारने यांचा विचार करावा आणि जी काही मागणी आहे त्याचा 100% काही ना काहीतरी तोडगा काढावा. कारण हे तोडगा निघाल्याशिवाय इन फ्युचरमध्ये निवडणुकासाठी अडचण निर्माण होऊ शकते निवडणूक आयोगाला. आणि ती निवडणूक आयोगाला अडचण निर्माण का होऊ शकते? कारण एवढे उमेदवार जर उभे राहिले तर इलेक्शन करण्यासाठी अडचण होऊ शकते, तुम्हालाही माहिती आहे. पण या सगळे सोयऱ्याच्या अधिसूचनेवर, अध्यादेशावर आचारसंहितेच्या अगोदर काय ते सोक्ष मोक्ष लावावा, निर्णय लावावा, मग ते 100% असेल, 90% असेल, 80% असेल, कारण ते जनतेसमोर निर्णय येईपर्यंत जनतेमध्ये अशा प्रकारची भावना विरोधात तुमच्या होईल, द्वेष निर्माण होईल. नंतर काय होते, समाजामध्ये ते निर्माण झाल्यानंतर नियंत्रण करणं अवघड होते. कारण आता जेवढी जागा आहे, आता जेवढा वेळ आहे आचारसंहितेच्या अगोदर, त्या आचारसंहितेच्या अगोदर आपण जर योग्यरित्या त्या सगळे सोयऱ्याच्या अधिसूचनेचा, अध्यादेशाचा अंमलबजावणीसाठी काहीतरी निर्णय लावला तर लोकांमधला तेढ निर्माण कमी होईल आणि जे अशा प्रकारचे लोकसभेचे फॉर्म उमेदवारी भरणार आहेत ते सुद्धा कुठंतरी कमी होईल आणि मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात जे षडयंत्र रचणारे आहेत त्यांना सुद्धा तुम्ही लक्ष ठेवा, जेणेकरून हा वाद चिघळणार नाही. ठीक आहे, तर एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.